आपल्याला saraswati म्हणल्यावर कमळात बसलेली, पांढरी वस्त्र परिधान केलेली, हातामध्ये वीणा आणि कमंडलू घेतलेली असंच रूप डोळ्यासमोर येतं. पण सप्तशतीमध्ये महासरस्वतीचं जे रूप आहे ती सिंहावर बसलेली अष्टभुजा आहे. दिलेल्या वचनाप्रमाणे देवीनी यावं म्हणून देव स्तुती करत असताना पार्वती मातेच्या कानावर ही स्तुती पडली आणि तिच्या रूपातून निर्माण झालेली ही mahasarawati जी अष्टभुजा होती. या सरस्वतीचं वाहन सिंह आहे. हे रूपच काही वेगळं आहे. या रूपाचं सुंदर वर्णन ह्या पुढच्या गीतामधून केलेलं आहे आणि दरबारी कानडा ह्या रागात हे गीत शुभदाताईंनी बांधलेलं आहे. गौरी देहापासून झाली रूप लावण्याची खाणी, पसरली दिव्य प्रभा, आठी करी घेई शस्त्रासी, पातली mahasarawati. ऐकूया हे गाणं.
पातली mahasarawati, पातली mahasarawati, पातली mahasarawati, विधी हरीहराने पूजिता, शुंभ निशुंभ दैत्य हनना, अवतार घेई माता, पातली mahasarawati, पातली mahasarawati. गौरी देहापासून झाली, रूप लावण्याची खाणी, पसरली दिव्य प्रभा, आठी करी घेई शस्त्रासी, पातली mahasarawati, पातली mahasarawati. युद्धी जिंकून घ्यावे मजसी, मग त्वरित वरीन तुम्हासी, प्रतिज्ञा ही माझी असे, ऐसी माता सांगे तयासी, पातली mahasarawati, पातली mahasarawati. अपमानित दैत्य मिळाले, युद्धासी सज्ज झाले, माता हसत से मनी, उग्र सिंहावरी विराजे, पातली mahasarawati, पातली mahasarawati. धूम्रलोचन चंड मुंड, रक्त बीज शुंभ निशुंभ, इतुक्यासवे झुंजली, सर्व देव शक्ती सहित, पातली mahasarawati, पातली mahasarawati. दुष्ट दैत्य विनाश होता, स्वर्गी होतसे आनंद, देव ऋषी स्तविती तिजला, माता होई सुप्रसन्न, पातली mahasarawati, पातली mahasarawati, पातली mahasarawati.